जय हिंद, जय भारत साथियों. मी अक्षय मेहरे भारतीय आज वर्धा लोकसभेतून उमेदवारीसाठी अर्ज टाकला आहे आणि आपला प्रथम मुद्दा आहे की ज्या कायद्याच्या आधारे सरकारने मोठमोठ्या उद्योगपतींचं कर्ज माफ केलं आहे, त्याच कायद्याच्या आधारे सरकारने सामान्य माणसांचं कर्ज माफ करावं. मग ते एज्युकेशन लोन असो, होम लोन असो, बिझनेस लोन असो, क्रेडिट कार्डचं लोन असो, पर्सनल लोन असो किंवा अन्य कुठल्याही प्रकारचं लोन असो. आपला सर्वात प्रथम मुद्दा हा आहे की सरकारने ज्याच्या घरी कोविडमुळे मृत्यू झाला आहे अशांचं सर्वात आधी लोन माफ केलं पाहिजे. महिलां समूह लोन माफ करायला पाहिजे आणि शेतकऱ्यांसाठी जे कृषी लोन घेतलेलं आहे ते सर्वात आधी माफ केलं पाहिजे. ह्या तीन जे मागण्या आहे सरकारला आपल्या सर्वप्रथम आहे. त्यानंतर वर्धा लोकसभेत आज MIDCची व्यवस्था कशी आहे हे तुम्हाला माहिती आहे. एक स्ट्रॉंग आणि मजबूत MIDCची आम्हाला वर्धातल्या लोकांना आवश्यकता आहे. मग तो IT park असो, मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीज असो, सर्व आम्हाला पाहिजे. कारण आपल्या इथले मुलं जे आहे ते पुणे मुंबईला जात आहे आणि एक वर्धाचा तरुण सुशिक्षित एक व्यक्ती म्हणून माझी ही जबाबदारी आहे की मी या क्षेत्रातल्या लोकांसाठी काहीतरी करून दाखवलं पाहिजे. त्यासाठी मला आपल्या सर्वांचं समर्थन पाहिजे, सपोर्ट पाहिजे आहे. तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून, न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की तुम्ही जास्तीत जास्त तुमच्यावरती कुठल्याही प्रकारचं कर्ज असेल तर तुम्ही घाबरू नका. त्यानंतर तुम्हाला कसलीही समस्या असेल तर तुम्ही डायरेक्टली माझ्या कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क साधू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9766077209. मी परत नंबर सांगतो, 9766077209. या नंबरवरती तुम्ही तुमचं नाव आणि ॲड्रेस पाठवा व्हॉट्सॲपला. तुम्हाला कर्जमाफीचा फॉर्म आणि आमच्या लिगल टीमचे नंबर सर्व मिळून जाईल तुम्हाला. मित्रांनो, कर्ज आहे म्हणून तुम्ही घाबरून जाऊ नका. कर्जामुळे कुणीही आत्महत्या करू नका. आपला प्रश्न आहे की एक आपला मुद्दा आहे की अंतिम व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचा आणि सर्वांचं कर्ज जे आहे ते सरकारकडून माफ केल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या सर्वांचा साथ पाहिजे, तुमच्या सर्वांचं समर्थन पाहिजे. कर्जमाफीचा फॉर्म भरा. तुमच्या परिचित व्यक्तीपैकी कोणावरही कर्ज असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून निशुल्क कर्जमुक्त भारत अभियानमध्ये आवेदन करू शकता.